जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन.
संपूर्ण महाराष्ट्रात सध्या बिबट याविषयी मोठा प्रसंग उभा आहे. बिबट्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला असून अशी चिंताजनक परिस्थिती अकोले तालुका, जिल्हा अहिल्यानगर येथील देखील मोठी समस्या आहे. अडाळा विभागातील देवठाण, हिवरगाव आंबरे, गणोरे येथे बिबट्यांची संख्या प्रचंड आहे. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास गणोरे येथील श्री अशोक रामभाऊ आंबरे व त्यांचे शेजारी श्री प्रमोद नवले यांचे दत्त मंदिर जवळील घरासमोर असणाऱ्या गिन्नी गवतात एक मादी बिबट्या आपल्या पिल्लांना घेऊन तेथे मोठमोठ्याने डरकाळ्या फोडत असल्याने, घरात लहान लहान मुलं असल्याने व गिन्नी गवत आणि घराचे अंतर अतिशय कमी असल्याने सदर घटनेची परिस्थिती ओळखून श्री संजय अशोक आंबरे यांनी वन विभागाशी संपर्क साधून परिस्थितीबाबत माहिती दिली असता वन विभागाच्या पेट्रोलिंग करणाऱ्या गाडीने काही मिनिटात सदरचे ठिकाण गाठून तेथे पाहणी केली असता तातडीने पिंजरा रात्री उपलब्ध करणे शक्य नसल्याने तेथे बिबट अथवा जंगली प्राण्यांना पळवण्यासाठी ऑइल, मिरची यांचे धूर करून जंगली प्राणी पळवण्याचे टेंभे बनवण्याचे प्रात्यक्षिक करून सदरच्या गिन्नी गवतात ते टेंभे सक सकाळपर्यंत तात्पुरता उपाय म्हणून बसवून सकाळीच तातडीने पिंजरा उपलब्ध करून पिंजरा लावणार असल्याचे वन विभागाच्या वतीने श्री महेश सदगीर, श्री बाबासाहेब थोरात व त्यांचे कर्मचारी यांनी सांगितले. तसेच गाडीवर बिबट्यांपासून सावधानतेचा संदेश वाजवत गाडी मार्गस्थ झाली. तसेच सावधानता कशी बाळगावी याविषयी देखील उपस्थितांना त्यांनी माहिती दिली. त्यांनी तात्काळ दिलेल्या प्रतिसादाबद्दल नागरिकांनी तसेच आंबरे व नवले परि परिवाराने देखील वन विभागाच्या बाबत व तातडीने केलेल्या कारवाईबाबत समाधान व्यक्त केले. असेच सहकार्य या ठिकाणी दोन्ही विभागाकडून व नागरिकांकडून एकमेकांना अपेक्षित आहे, असे वन विभागाच्या वतीनं या ठिकाणी श्री महेश सदगीर यांनी सांगितले. तसेच कोणतीही अडचण आल्यास तातडीने वन विभागाशी संपर्क साधावा असे देखील आवाहन त्यांनी केले. तात्पुरता हा उपाय सर्व नागरिकांनी आपल्या शंका वाटल्यास घरांजवळ करावा अशी देखील त्यांनी आवाहन यावेळेस केले व कोणतीही कारण किंवा कोणतीही परिस्थिती उद्भवल्यास तातडीने वन विभागाशी संपर्क साधावा व आपण तातडीने या घटनेसंदर्भात माहिती वन विभागाला द्यावी असे आवाहन देखील श्री महेश सदगीर यांनी केले आहे. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.
जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. आपल्या गावातील पंचक्रोश.
नागरिकांना कळविण्यात येते की आपल्या परिसरात बिबट्याचा वावर होत आहे, तरी सर्व नागरिकांनी सुरक्षेच्या कारणास्तव लहान मुलांनी, वयस्कर माणसांनी सायंकाळी सहा वाजेनंतर व सकाळी सात वाजेपूर्वी घराबाहेर पडू नये. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा. रात्रीच्या वेळेस शेतावर पाणी देणाऱ्यांनी मोठी बॅटरी व हातात काठीचा वापर करावा. पाळीव जनावरांचे गोठे बंदिस्त असावे. वन प्राण्यांचा हल्ला झाल्यास वन विभागात संपर्क करावा व.